नमस्कार मंडळी, मी आरती तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. सर्वांनाच मार्गशीर्ष गुरुवाराच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. चला तर मग आज उपवासही आहे व मुलांसाठी असं पोटभरीचा सकाळचा नाश्ता म्हणून थंडीही आहे म्हणून म्हटलं चला तर मग गरमागरम असे थालीपीठ बनवू. त्याच्यासाठीच मी म्हणजे भाजणी करते, मात्र ह्या वेळेला थोडं तब्येत बरोबर नाही त्यामुळे भाजणी काही करता आली नाही मला. त्यामुळे म्हटले आज मुलांसाठी पोटभरीचा असं देऊ. त्याच्यासाठी ज्वारीचं पीठ दोन कप, गव्हाचं पीठ एक कप व अर्धा कप बेसन घेऊन त्याच्यामध्ये ओवा, हिंग, परत आपले तीळ पांढरे आणि बारीक चिरलेला कांदा, कांद्याचं प्रमाण कमी घातलेलं आहे, मीठ चवीपुरते, हळद व लाल म्हणजे मिरचीचा खरडा केलेला होता तोच घातलेला आहे. मी लाल तिखट वापरलेलं नाही आहे, कारण की मी ह्याच्यात लसणाचा व मिरचीचं थोडं प्रमाण कमी घेतलेलं आहे, परंतु लसूण ह्या जरा जास्त प्रमाणामध्ये वापरलेला आहे व कोथिंबीरीच्या काड्या. काय होतं, थंडीच्या दिवसात लसूण असतो तो जास्त प्रमाणात खावावा, तो उष्ण असतो व आपला कांदा असतो तो जरा गारवा असतो, मग थंडीच्या दिवसात थोडा कमी घा खाल्ला तरी चालतो कांदा, परंतु लसणाचे प्रमाण जरा जास्त घ्यायचे आहे थंडीच्या दिवसात. बघा आता सैलसर असं आपलं पीठ आपण मस्त असं मळून घेऊ. पूर्ण असं सैलसर पीठ मळायचं आहे, जेणेकरून आपल्याला थालीपीठ थापताही व्यवस्थित येतील. आता आपले पीठही मी पाच मिनटं ठेवलं होतं मळून. बघा आता आपलं पीठही मळून झालेलं आहे. मी कापड कॉटनचं कापड भिजवून घेतलेलं आहे. हे माझं थालीपीठ करतेलच कापड आहे. एक गोळा घेऊन त्याच्यावरती थोडी कोथिंबीर पसरून घेऊन असे पातळसर असे आपले थालीपीठ थापून घ्यायचे आहेत. पातळच थालीपीठ थापायचे, त्यामुळे भाजलेही चांगले जातात व क्रिस्पी असे आपले थालीपीठ होतात. बघा आता मी पातळ थापून साईडला तेल सोडता यावं म्हणून त्याच्यामध्ये छिद्र पाडून म्हणजे होले पाडून घेतलेले आहेत. साईडला तवाही गरम करत ठेवला होता. आता तेच थालीपीठ त्याच्यावरती घालून घेते. कापड तसंच उचलून घ्यायचं आहे. बघा मी थालीपीठही घातलेलं आहे घालून, त्याच्यावरतीच साईडून असं जे होले आहेत त्याच्यामध्ये तेल सोडून घ्यायचं आहे व थोडं कडेन तेल सोडून मंद आचेवरती आपलं थालीपीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून चांगलं असं भाजलंही जातं. बघा क्रिस्पी रंगावरती असं भाजलं जातं. बघू शकताय तुम्ही आता माझं थालीपीठ किती छान असं भाजलेलं आहे व परतून घेऊन दुसऱ्या साईडनंही मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत ते थालीपीठ भाजत आहे तोपर्यंत इकडे मी साईडला दुसरंही थालीपीठ करून घेतलेलं आहे. पाण्याचा हात लावून थालीपीठ पातळ असं भाजून घे थापून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आपले थालीपीठ चांगलं क्रिस्पी होतं आणि चवीलाही अप्रतिम झालेले आहेत. मुले सांगत होती मम्मी छान झालेले आहेत. सकाळीच मी आज नाश्त्याला त्यांना बनवलेले होतं, कारण की आपला उपवास आहे व मुलं पोटभरीचा नाश्ताही करतील व टिफिनसाठीही हेच देणार आहे मुलांच्या. आणि एक कमेंटही होती की ताई थंडीच्या दिवसाचं काहीतरी दाखवा म्हणून. मग म्हटलं चला तर मग आज करणारच आहे तर रेसिपी तुमच्याबरोबरही शेअर करू म्हणून म्हटलं आज थंडीही पडलेली आहे. माझा थोडा आवाज हे होत आहे कारण की मला सर्दी झालेली आहे, त्यामुळे थोडा आवाज चेंज वाटत असेल तुम्हाला. मग आता सगळे असे थालीपीठ मी थापून घेते. साईडला मंदाच्या वरतीच गॅस घेऊन पटपट असे थालीपीठ भाजून मुलांनाही देऊन घेते. तुमचंही लक्ष्मीपूजनचं ते आवराआवर चालू झाली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला पुन्हा एकदा मार्गशीर्ष महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग आता आपले थालीपीठ ही तयार आहेत, गरमागरम थालीपीठ. व रात्रीच मी मुलांना द्यायचं होतं म्हणून फ्रेश असं दहीही लावलं होतं. ज्यावेळी मुलांना द्यायचं असतं त्यावेळी मी रात्रीच दही लावून ठेवते, ज्या जेणेकरून मुलांना ते दही बाधतही नाही. चला तर मग दही खरडा असेल तर आणखीन उत्तमच, परंतु हे मुलांना देणार आहे त्यामुळे मी नाही घेतलेलं आहे. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा.